महाराज विचार करा, इथून हात नाहीत, इथून खाली पाय नाहीत, कसं असेल शरीर? फक्त एकदा ऐकलं होतं, एकदा कीर्तनामध्ये एकदा ऐकलं होतं, आंधळ्या पांगळ्याचा एक विठोबा दाता, प्रसवला विश्व तोची होय तो जाणता. या आंधळ्या पांगळ्याचा एक दाता आहे आणि तो पंढरपूर मध्ये राहतो. हळू हळू, तो भगवान परमात्मा पंढरपूर मध्ये राहतो. अरे या जगाच्या पाठीवर फक्त आंधळ्या पांगळ्यांना सुख देणारा माझा पांडुरंग परमात्मा पंढरपूरला राहतो, पंढरपूरला. आणि मग कुर्मदासांनी तेवढंच ऐकलं आणि कुर्मदास त्या क्षणी पंढरपूरच्या दिशेने निघाले. मला सांगा, इथून हात नाही, इथून पाय नाही, कसं जाणार पंढरपूरला हो? अहो आपल्याला भगवान परमात्म्याने हात दिले, पाय दिले, बोलायला तोंड दिलंय, लय चालतं आपलं तोंड टमाटा टमाटा, काही उपयोग नाही. माझ्या कुर्मदासांना भगवान परमात्म्याने इथून हात दिले नाही, इथून पाय दिले नाही, तरी कुर्मदास भगवान परमात्म्याच्या भेटी करता पुढे चालले पंढरपूरला. काय अवस्था असेल महाराज, चालता येतच नाही ना हो, पाय नाही, हात नाही. जर पाय नसते तर हाताच्या आधारावर तरी चालता आला असतं, पण आता हातही नाही, पायही नाही, चालायचं कसं हो? कुर्मदास लोटांगण घेत लोटांगण घेत गिरट्या घेत घेत पंढरपूरला निघाले. आता आता तरी डांबरी रोड झाले, आता सिमेंटचे रोड झाले. पहिले काही रोड होते का? काट्या कुट्या दगड, अंगाला काट्यावर पडायच्या, दगड लागायचे. आणि मला सांगा, लोटांगण घेत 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 जायचंय, अहो दिसतंय का हो? आपण उभा असल्यावर तरी दिसन पुढं काय, असं पडल्यावर काय दिसत? पुढं दगडाला धडक, या बा, पुढं दगडाला धडक, पुढं काट्यामध्ये जा. अतिशय क्षीण झालं महाराज शरीर, क्षीण झालं, रक्त भंबाळ झालं शरीर. माझ्या कुर्मदासांची वाचा अनावर झाली, बोलता येत नव्हतं महाराज. काय सांगू, भगवान परमात्मा एवढी भक्तांची परीक्षा बघतो, कोणाला पण द्यायला तो मोकळा नाही महाराज. घेसी तेव्हा देसी ऐसा अससे उदार. भगवान परमात्मा कोणालाही काही द्यायला मोकळा नाही. अहो एवढी परीक्षा घेतली कुर्मदासांची, पंढरपूरच्या जवळजवळ येऊन दिलं महाराज.
एवढं क्षीण झालं शरीर, रक्ता भंबाळ शरीर झालेलं आहे, रक्त वाहतंय आणि ते वाहिलेलं रक्त आता मातीत फिरायचं म्हणल्यावर त्याच्यावरती माती साचली. नक्की माणूस आहे का लाडकाचा लाकडाचा ओंडका आहे ओळखू येईना महाराज. आणि कुर्मदास विठ्ठल विठ्ठला विठ्ठल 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 विठ्ठल.